सहन करणारा प्रत्येक माणूस मजबूत असतोच असं नाही. खूप वेळा तो फक्त पर्याय नसल्यामुळे सगळं सहन करत असतो. परिस्थिती अशी असते की बोलायचं तरी कुणाला, निघून जायचं तरी कुठे आणि तुटणंही परवडत नाही. म्हणून माणूस शांत राहतो आणि बाहेरून सगळं ठीक आहे असं आयुष्य जगत राहतो. सगळं सहन करतो, कारण समजून घेणारे कोणीच नसतं. पर्याय नसले की माणूस स्वतःलाच गप्प करतो. वेदनांशीच मैत्री करतो आणि हळूहळू स्वतःचीच किंमत विसरतो. वेळ सगळं काही ठीक करते असं म्हणतात, पण काही जखमा वेळेबरोबर भरत नाहीत. त्या फक्त शांत होतात आणि आपण फक्त सगळं सहन करायला शिकतो. ही एक अशी शांत लढाई असते जी कोणालाच कधीच दिसत नाही. हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळेजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर असं ठरवलं होतं मी आज की चला मॉर्निंगचं जे रुटीन आहे ना ते तुम्हाला शेअर करते, पण वेळेअभावी नाही झालं. कारण सकाळचा जो टायमिंग असतो ना तो सकाळी एक तासामध्ये सगळं आवरून जायचं म्हटलं तर होत नाही. आणि संध्याकाळी ज्यावेळेस उशीर होतो ना झोपायला, त्यावेळेस सकाळी उठणं आपल्याला तेवढं पटकन जमत नाही. आणि तो उशीर झाला की मग आपले सकाळचे सगळेच कामांचा जो मॅनेजमेंट आहे ना ते सगळं खोळंबून जातं. तर असं माझंही तसंच झालेलं आहे. मी प्रयत्न केला पण ते काही तेवढ्या वेळेत झालं नाही. असं सकाळची सुरुवात जी आहे ती उठले आणि पटकन पाणी तापायला ठेवलं. पाणी तापेपर्यंत गुळणा वगैरे करून घेतला. थोडंसं गरम पाणी जे आहे ते पिण्यासाठी केलेलं आहे. ते पाणी वगैरे पिऊन घेतलं आणि आंघोळीसाठी पाणी घेतलं. आणि डायरेक्ट जॉबला आल्याच्या नंतरच तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, अंधार होता, जॉबला आलेले होते. म्हटलं चला सकाळचं रुटीन झालं नाही तर संध्याकाळचं तरी तुमच्याशी थोडंसं शेअर करूया. तर संध्याकाळी बघा आल्याच्या नंतर थोडंसं चेंज वगैरे करून घेतलेलं आहे आणि नंतर आपली जी घरातली झाडलोट वगैरे जी आहे ती केलेली आहे. आणि लगेच सगळीकडे काय केलं, थोडं थोडं हात मारून घेतलेला आहे. कारण काय होतं ना, एक दोन दिवसाला किंवा एक दोन दिवसाला तर आपल्याला नाही शक्य होत, पण कमीत कमी 4-5 दिवसाला किंवा 4-8 दिवसाला आपल्याला सगळीकडे हात मारून घ्यावाच लागतो. नसता मग असं होतं की जसं काही आपण कुठे लक्षच देत नाहीत, फक्त उठायचं, करायचं, खायचं आणि जॉबला जायचं, एवढंच जर करत राहिलं ना तर सगळीकडे घरामध्ये जागोजाग पसारा पडलेला राहतो आणि मग ते बघून जास्त चिडचिड व्हायला लागते.
आडवा काढायले.
जे की कामं आवरण्याऐवजी फक्त चिडचिड करत राहतो आपण, मग ते कामही होत नाहीत आणि सगळेच डिस्टर्ब होतात. मग त्यापेक्षा आपण हा 5-10 मिनिटाचा जो वेळ आहे ना, तो जर आपण एकदा सगळीकडे नजर मारली आणि सगळीकडे थोडं थोडं काम जर करून घेतलं तर थोडंसं आपल्यालाही फ्रेश वाटतं आणि आपली चिडचिडसुद्धा होत नाही आणि समोरचेसुद्धा डिस्टर्ब होत नाहीत. तर त्यासाठी म्हटलं चला आत्ता थोडंसं आवरायचं तर आहेच आहे, पण आहे थोडासा वेळ 5-10 मिनिटाचा, तर पटपट ही छोटी छोटी डस्टिंग जी आहे ती करून घेते.
मागून काय दिसतंय का उड्या गिड्या ड्रेसला पडायला?
कारण उद्या म्हटलं की मग ते उद्यावर जातं आणि ते उद्याचं काम आपलं पटकन होत नाही, कारण उद्यासाठी
एवढं काय नाही वाटत.
जाऊ तर चांगलं आहे.
दुसरंच काम काहीतरी आपल्यासाठी तयार असतं आणि ते काम मग
तू दिसतच नाहीस.
नाही.
आपलं राहून जातं आणि हे सुद्धा जसं पडलेलं आहे तसंच राहून जातं.
तू तोंड कशाला दिसून द्यायचं? तू साफसफाई करतेस दिसतंय का?
मग त्यासाठी सगळेच कामं जागची जागी राहतात. आणि ज्यावेळेस आपण काम करायला घेतो ना, त्यावेळेस एक करता वेळेस आपल्याला दुसरं काम लगेच दिसतं आणि मग एकाबरोबर ते सुद्धा काम होऊन जातं.
दिसतंय का क्लिअर? नाही तर अंदाज दिसन काहीच व्हिडिओ नाही तर काढून.
जसं की मी म्हटलं चला टेबलवर थोडंसं धूळ पडलेली आहे,
हे केलंस का असं काढल्याच्या नंतर बी?
हा, केलंय.
थोडासा पसारासुद्धा जास्तीचा झालेला आहे, तर तो आवरून घेऊया. त्याचबरोबर लगेच मग टेबल पुसला की लगेच कॉटच्या तिथंसुद्धा थोडासा एक्स्ट्राचा पसारा दिसला मला, तो पण उचलून घेतला.
अगं, चालूच.
तो घेतला की लगेच जिथं पाण्याचं जार ठेवतो तिथंसुद्धा जास्तीचा पसारा दिसला, तोही उचलून घेतला आणि तिथंही थोडीशी साफसफाई केली.
वरी वरी त्याच्या वरी गोलाच्या वरी. अजून ह्या साईडला. हा, लगेच कळते तर किती कसं पुसलाय. चांगला दिसायला पुसलेला.
लगेच थोडंसं कॉटकडे गेले तर कॉटपाशी लगेच घड्याळीकडे पण थोडीशी मला धूळ वगैरे दिसली, तर तीसुद्धा मी काय केली, लगेच पुसून घेतली.
नाही दिसायला.
मग लगेच फोटोवरती डस्टिंग करून घेतली. असं करत करत एका मागोमाग एक काम आपल्याला लगेच दिसतात आणि ते आपल्याला मग एकदा काम हाती घेतलं की पटपट होऊन जातात. असं आपण थोडीशी स्टडीसुद्धा करायला पाहिजे, म्हणजे आपल्याच स्वतःच्या जीवनाचा आढावा आपण घेत असतो. तर हे मी चालू केलेलं आहे, 2 वर्षापासून करत होते मी अगोदर, पण जास्त करून मंथली किंवा एक असं डेली डेली नव्हते करत. पण हे कसं थोडंसं डेलीचं केलं तर सगळं कंपल्सरी आपल्या लक्षात राहतं. आपण म्हणतो काय करायचं आहे, जे झालं ते झालेलंच आहे, त्यांना थोडंच भरून निघणार आहे. पण आपण ज्यावेळेस मागे वळून बघतो ना, त्यावेळेस आपल्यालाही कळतं की आपण रस्ता कसा चालत आहोत किंवा आपल्याला ते स्पष्ट दिसतं आपल्या मागे काय आहे. ज्यावेळेस आपण मागेच वळून बघत नाही त्यावेळेस आपल्याला काहीच दिसत नाही. त्यासाठी हे थोडंसं असावं आणि त्याने थोडंसं मॅनेजमेंट राहतं आपल्याला. नसतं नाही जरी झालं तर कधी ठरवलं तर आपण त्यामध्ये डोकून बघू शकतो, म्हणून हे आपण करायचं असतं. जसं की आपला डेलीचा खर्च, बजेट वगैरे आपण जे काही ठरवतो ना त्यापेक्षा माझं तर होतं बजेटपेक्षा थोडासा खर्च जास्त होतो. पण कसा होतो ना, आता मुलं वगैरे आहेत, जे आपण ठरवलेलं आहे ना तर त्यापेक्षा थोडंसं एक्स्ट्रा झालं तरी पण आपण समज 10 रुपये खर्चायचे तर 15च खर्चू, कारण आपण 10 रुपयाचं बजेट ठरवलेलं आहे, 20 तर खर्चणार नाही असं होत नाही कधी कधी. आणि ज्यावेळेस आपण बजेटच ठरवत नाही ना त्यावेळेस 10 काय 20 काय 30ही आपण खर्चून टाकतो. म्हणून थोडंसं हे आपल्याला मॅनेजमेंट ठेवावं लागतं, म्हणजे आपला मंथली खर्च वगैरे किती होतो काय होतं ते सुद्धा आपल्याला लक्षात येतं.
असो, ही जी डायरी आहे खूप आवडलेली आहे आणि खूप वर्षातून अशी छानशी डायरी मी घेतलेली आहे. रजिस्टर वगैरे, वही, पेन वगैरे असं मी थोडं थोडं घेतच होते, पण त्याच्यावरती खूप झालं. म्हटलं चला एक वेळेस ह्या नवीन वर्षामध्ये छानशी डायरी घ्यायचीच होती मला. आणि दिसली तर आम्ही दोघीही बहिणीसोबत गेलो होतो. मग आम्ही काय केलं, दोघींनीसुद्धा सोबतच डायरी घेतली, कारण तिलासुद्धा लिहायला खूप लागतं, कारण ती बचत गटाची कामं वगैरे करते. असं हे सर्व आवरावर झाल्याच्यानंतर आज बनवणार होते छान अशी एक पुलाव पद्धतीचा masala bhat बनवणार होते. तर त्यासाठी साहित्य मी घेतलेलं होतं. सगळ्या जी भाज्या आहेत ना त्या मी चिरून घेतलेल्या होत्या. इथं तेल गरम करून टाकलं. तेलामध्ये जिरी, मोहरी, कांदा, मिरची आणि शेंगदाणे टाकलेले आहेत. आणि सगळ्या जी भाज्या चिरून घेतलेल्या आहेत ना त्या धुवून घेत आहे. जे की मटार घेतलेला आहे, शिमला मिरची घेतलेली आहे, थोडीशी कोबी घेतलेली आहे, कांदा हे सॉरी बटाटा आणि टमाटा घेतलेला आहे. तर हे सर्व जे साहित्य आहे ना ते मोठं मोठं चिरून घेतलेलं आहे, जसं की आपण बिर्याणीमध्ये टाकतो. तर हे सगळं जे आहे ना ज्यावेळेस आपण परतून घेतो ना त्यावेळेस सगळं म्हणजे अलग अलगसुद्धा होतं. कितीही तुम्ही मोठं चिरा किंवा काही करा, थोडंसं ह्याला परतून द्यायचं. आणि भात जो आहे तो मी ह्याच्यामध्ये शिजायला घालणार नाही आहे, तर थोडासा मी 75% उकडून घेतलेला आहे. म्हणजे की पूर्ण शिजवलेला पण नाही आणि पूर्ण कच्चा पण नाही, मीडियम पद्धतीमध्ये तो काय केलेला आहे मी मीडियमपेक्षा थोडासा जास्त थोडासा उकडून घेतलेला आहे. आणि ह्याला आपल्याला काय करायचं आहे, फ्राय करून घ्यायचा आहे. एकदम छान होतो आणि साहित्य काढेपर्यंत भातसुद्धा आपला उकडून निघतो, तर त्यामुळे पटकन होऊन जातो. तर आणि चवीलासुद्धा खूप छान होतो. हॉटेल स्टाईल ह्याला बिर्याणी म्हणा, पुलाव म्हणा किंवा मसाले भात म्हणा, एकदम असा टेस्टी होतो भात ना. तर ह्याच्यामध्ये सर्व मसाले जे आहेत ते मी टाकलेले आहेत. थोडासा घरचा काळा मसाला घातलेला आहे, मेथी घातलेली आहे, कांदा लसूण मसाला घातलेला आहे, थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे, धने पावडर, जिरे पावडर घातलेला आहे, तेजपत्ता, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आणि हे सगळं साहित्य जे आहे ते एकजीव करून परतून दिलेलं आहे. आणि ह्याच्यासोबत गोडाची थोडीशी शेवयाची खीरसुद्धा बनवलेली आहे. तर चला हे सर्व जे साहित्य आहे ना ते एकजीव करून परतून घेतलेलं आहे. तुमच्याकडे बीन्स असतील तर तुम्ही बीन्सही टाकू शकता. जेवढ्या पण भाज्या असतील तेवढ्या भाज्या आपण सगळ्या भाज्या एकत्र खात नाही, पण ज्यावेळेस असता थोडासा सगळ्या भाज्या टाकून ज्यावेळेस आपण मसाले भात वगैरे बनवतो ना तो एकदम पौष्टिक असतो. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही डाळीसुद्धा ॲड करू शकता, जी की मुगाची डाळ आहे. थोडीशी परतली तरी छान लागते आणि पौष्टिक असते.
बाकी मसुराची डाळसुद्धा तशीच आहे, तीसुद्धा पटकन परतते आणि छान पण लागते आणि पौष्टिकसुद्धा आहे. चला, हे सगळं साहित्य जे आहे ना ते परतून झालं की आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं दही घालायचं आहे. असेल तर घालू शकता, नसेल तर स्किप करू शकता. तर चला, दहीसुद्धा घातलेलं आहे मी. आणि बटाटे आपल्याला आपला भात जो आहे तो बऱ्यापैकी परतले म्हणजे उकडलेला आहे, त्यामुळे हे जी साहित्य आहे आपलं तर ते व्यवस्थित असं आपल्याला फ्राय होऊन द्यायचं आहे, जेणेकरून भात परतला की थोडीशी आपल्याला वाफेवरती ठेवायचं आहे आणि जेणेकरून आपला भात शिजेल आणि जो पण आपण मसाला घातलेला आहे तो कच्चा राहील, असं नाही व्हायला पाहिजे. त्यासाठी ह्याला व्यवस्थित अशी वाफ वगैरे लागून द्यायची आहे. आणि बटाटा जास्त करून बटाटा, बाकीचं सगळं साहित्य आहे ते व्यवस्थित पटकन परतून जातं, बटाटा मात्र थोडासा वेळ घेतो. तर त्यासाठी बटाट्याला व्यवस्थित परतून द्यायचा आहे आणि नंतर जो भात आहे तो आपल्याला याच्यामध्ये टाकून परतून घ्यायचा आहे. असा भात जर तुम्ही बनवला तर रोज बनवला तरीसुद्धा खाणारे कंटाळणार नाही येतं, रोज रोज भातच बनवा असं म्हणतात. तर तुम्हीसुद्धा नक्की असा भात बनवून बघा. आणि वाटाण्याचं सीझन आहे तोपर्यंत वाटाणा असा खायला भेटतो आपल्याला आणि भातामध्ये तर खूप छान लागतो, त्यामुळे वाटाणा हा स्किप करू नका, वाटाणासुद्धा ह्यामध्ये जरूर घाला. आणि तुम्हाला स्टोरेज करता येत असेल तर स्टोरेजसुद्धा नक्की करून ठेवा, कारण स्टोरेज करायला वेळसुद्धा पाहिजे आणि भाजीपालासुद्धा तेवढा आपला ज्यावेळेस आपल्याला परवडणार आहे त्यावेळेस आपण स्टोअर करू शकतो. तर चला, खूप छान भात असा आपला परतलेला आहे, टेक्स्चर खूप छान आलेला आहे ह्याला. तर तुम्ही ह्याला एक परतून झाल्याच्यानंतर 5 मिनिट वाफेवरती ठेवा आणि आपला इथं भात तयार झालेला आहे. आणि रेसिपी जर आवडली तर ट्राय करायला विसरू नका, नक्की ट्राय करा. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं चवीसाठी, याची आणखीन चव वाढावी यासाठी थोडंसं तूप वरतून घालायचं आहे आपल्याला. तुमच्याकडे असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही बटरसुद्धा टाकू शकता आणि नसेल तर तूप घालू शकता. आणि तेही आवडत नसेल तर काहीच हरकत नाही आहे, तुम्ही नुसता पुलाव भातसुद्धा सर्व करू शकता. तर बघा, इथं एकीकडे मी शेवयाची खीर घेतलेली आहे आणि एकीकडे छान असा आपला masala bhat घेतलेला आहे. तर बघा, तुम्हीसुद्धा रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर चला, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आजच्यासाठी एवढंच होतं, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.